अरे, कोण म्हणते लागत नाही, लागल्याशिवाय. काकाजी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अध्यक्ष साहेब पीछे है हमारे.
महाराज रस्ता हा मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यासाठी मिरज सुधार समिती अखंडितपणे गेल्या 7-8 वर्षापासून पाठपुरावा करीत आहे. या रस्त्यावर एक महिनापूर्वी पथदिवे बसवण्यात आले होते, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्यात वीज कनेक्शनवरून वाद होता. या वादावर अखेर तोडगा निघून या ठिकाणी आज पथदिवे, उद्या महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला हा या ठिकाणी पथदिवे सुरू झालेले आहेत. या पथदिवे सुरू करण्यासंदर्भात मिरज सुधार समितीनं आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आज पथदिवे सुरू केले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. अशाच पद्धतीनं या ठिकाणी दुभाजक लवकरात लवकर करावा अशी आमची मागणी आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं शोभल अशा पद्धतीनं हा रस्ता व्हावा अशी सर्वसामान्य मिरजकरांची भावना आहे.